नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या पार्ट थ्रीच्या व्हिडिओमध्ये. Ausbildung related ही जी आपली सिरीज चालली त्याचा हा लास्ट पार्ट. यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे Ausbildung केल्यानंतरची जॉब रियालिटी, पी आर आणि ब्ल्यू कार्डची पॉसिबिलिटीज, त्यानंतर करिअर प्रोग्रेशन म्हणजे रिअल एक्सपेक्टेशन्स इन जर्मनी. आणि हो, जर तुम्ही पार्ट वन आणि पार्ट टू मिस केला असेल तर प्लीज नक्की बघा, because part one मध्ये आपण बघितलं होतं Ausbildung म्हणजे काय आणि त्याची एलिजिबिलिटी किती असते. पार्ट टू मध्ये आपण बघितलं होतं की Ausbildung करत असताना तुम्हाला सॅलरी किती भेटते, त्याची लिव्हिंग कॉस्ट किती असते, म्हणजे तुमची जर्मनीमधली लिव्हिंग कॉस्ट किती असते, अँड व्हेरी इम्पॉर्टंट जर्मन लँग्वेजची रिक्वायरमेंट काय. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की जर हे आधीचे दोन पार्ट बघितले नसेल तर प्लीज बघा. आता सुरू करूया आपण पार्ट थ्री, सो that तुम्हाला Ausbildung related एक पूर्ण पिक्चर कळेल अँड डिसिजन मेकिंग मध्ये तुम्हाला हेल्प होईल. चला तर मग स्टार्ट करूया आजचा video and let's grow together. चलो, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे Ausbildung केल्यानंतरची जॉब रियालिटी. आता बऱ्यापैकी लोकांना असं वाटतं की Ausbildung केलं म्हणजे माझं झालं काम. तर बेसिकली मी तुम्हाला ऑनेस्टली सांगेल, Ausbildung केलं म्हणजे तुम्हाला जॉब भेटेलच अशी गॅरंटी नाही. सो Ausbildung करून तुम्हाला जॉब लागण्यासाठी तुम्ही फक्त एक तुम्हाला स्टेप भेटली. Ausbildung केल्यानंतर जॉब लागतो हे खरं आहे, बट याची गॅरंटी तुम्हाला कोणीच देणार नाही. आणि याचं मेन रिझन आहे कंपनीच्या प्लेसमेंट पॉलिसीज व्हेरी करतात. बट हो, मी तुम्हाला एक गुड न्यूज पण देतो. I T related किंवा हेल्थकेअर रिलेटेड जर तुमची Ausbildung असेल तर त्याला हाय चान्सेस आहे की तुम्हाला तिथे जॉब भेटून जाईल. यासाठी मी काही टिप्स देऊ शकतो तुम्हाला. यासाठी काय करावं लागेल की तुमच्याकडे इंटर्नशिपचा एक्सपिरियन्स पाहिजे. जेव्हा तुम्ही Ausbildung करताय तेव्हा जो तुम्ही प्रोजेक्ट करताय त्या प्रोजेक्टवरनं पण तुम्हाला जॉब लागण्याचे चान्सेस आहेत. आणि यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, Ausbildung करत असताना ज्या पण कंपनीमध्ये तुम्ही जाताय किंवा ज्या बी कंपनीमध्ये तुम्ही काम करताय तिथल्या लोकांबरोबर तुम्ही कनेक्ट होऊ शकता अँड या वेने तुम्ही तुमचं नेटवर्क स्ट्रॉंग करू शकता. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी जर्मनीमध्ये तुम्हाला सगळेच सांगतील की जर्मन लँग्वेज बी वन पासून बी टू पर्यंत जर तुम्ही ऑलरेडी केलेली असेल, that makes you stand out. So तुमचे जॉब लागण्याचे चान्सेस हाय आहे जर तुम्हाला जर्मन लँग्वेज ऑलरेडी येत असेल. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. इंडियामध्ये एक कॅन्डिडेट आहे ज्याला दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि जर्मनीमध्ये एक कॅन्डिडेट आहे ज्याला आय टीचा पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. So what they will do is की they will go with the German guy because he speaking German. But यामध्ये तुम्हाला मी एक जेन्युनली इन्फॉर्मेशन देतो की जर तुम्हाला एक्सपिरियन्स प्लस जर्मन लँग्वेज येत असेल then there are high chances की तुमचं पण सिलेक्शन होऊन जाणार. ते म्हणतात ना, प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही, तशीच भानगड इथे जर्मनीमध्ये पण आहे. नेक्स्ट थिंग, पी आर किंवा ब्ल्यू कार्डसाठी एलिजिबिलिटी. जर तुम्ही Ausbildung केली आणि तुमच्याकडे जॉब एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही ब्ल्यू कार्डसाठी एलिजिबल होतात. जर तुमच्याकडे thirty three to thirty six months पर्यंत एम्प्लॉयमेंट असेल आफ्टर Ausbildung तर तुम्ही परमनंट रेसिडेन्सीसाठी एलिजिबल आहात. पण यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट आहे सॅलरी थ्रेशोल्ड किती आहे, तुम्ही इन्शुरन्स मेंटेन केलाय की नाही अँड थर्ड इम्पॉर्टंट थिंग, तुमचा कॉन्ट्रॅक्ट टाईप कुठला आहे. सो माझ्या साईडने मी एकच टिप देईल तुम्हाला, फोकस करा त्या कंपनीवरती जे रिटेन्शन पॉलिसीवरती बिलीव्ह करतात. लास्ट पार्ट, यामध्ये मी तुम्हाला सांगेल की करिअर प्रोग्रेशन काय असणार आहे आणि माझ्याकडनं एक ॲडवाइस. तुम्हाला माहिती असेल की सॅलरी ग्रोथ इथे डिपेंड करते तुम्ही कुठल्या सेक्टरमध्ये काम करताय, प्लस तुमची जर्मन लँग्वेज रिक्वायरमेंट काय आहे किंवा जर्मन लँग्वेज स्किल्स किती आहेत, अँड व्हेरी इम्पॉर्टंट, तुमचा परफॉर्मन्स कंपनीमध्ये कसा आहे. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की जेव्हा मी Ausbildung झाली तर तुम्हाला स्विच करता येते का कंपनी? हो, तुम्हाला कंपनी स्विच करता येते, बट डिपेंड करतं की तुमच्या विजावरती काय आहे. म्हणजे काय की जर तुम्ही एकाच कंपनीबरोबर काम करण्यासाठी तुम्हाला विजा मिळाला असेल, then you cannot switch to other company without taking a valid visa. So please check your visa requirement before you go in a new company. तर ग्राउंड रिअलिटी एवढीच आहे की Ausbildung म्हणजे एक स्टेपिंग स्टोन आहे, it's not a golden ticket. But आपल्याकडे जसं म्हणता ना की जिथे मेहनत तिथे मार्ग, तसंच Ausbildung पण एक प्रोग्राम आहे जो तुम्हाला जॉबच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आपण या तीन पार्टच्या सिरीजमध्ये आतापर्यंत बघितलंय Ausbildung म्हणजे काय आणि त्याचे रिक्वायरमेंट काय आहे, म्हणजे तुम्ही एलिजिबल आहात की नाही. Second thing, salary, living cost and German language requirement for Ausbildung. And third thing, jobs आणि पी आरची रिअलिटी आफ्टर Ausbildung. तर जर तुम्हाला जर्मनीमध्ये Ausbildung करायचे असेल अँड तुमचा कोणी मित्र असेल जो ऑलरेडी याचा प्लॅन करत असेल, तर तुम्ही हा व्हिडिओ त्याच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला कुठल्या Ausbildung प्रोग्राममध्ये एनरोल करण्याची इच्छा आहे. बट त्याआधी हा व्हिडिओ त्यांच्याबरोबर शेअर करा ज्यांना Ausbildung बद्दल काहीच इन्फॉर्मेशन नाही आहे. आणि तुम्हाला जर अजून काही इन्फॉर्मेशन याबद्दल हवी असेल जी मी मिस केली या व्हिडिओ सिरीजमध्ये, ती प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये टाका. मी ट्राय करेल परत याच्यावरती एक व्हिडिओ बनवायचा विथ करेक्ट इन्फॉर्मेशन. चलो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत I would say काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.